माझ्यामुळे 250 आले, त्याच्यावर काय प्रतिक्रिया आपली?
नाही, मी कोणाचं नाव नाही घेत.
हैदराबाद गॅझेट आचारसंहितेच्या
कारण काय असतं, ज्याला विरोधक नाही मानत त्याला बोलत नाही. विरोधक मानल्यावर दाखीन काच.
आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद गॅझेट हे लागू केलं जाईल अशी चर्चा होती. त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी इच्छुक असेल तर किती दिवसात ते काम होऊ शकतं पुढे?
सगळंच लागणार. तीनही गॅझेट हैदराबादसह सगळे सोयरीची अंमलबजावणी पण 2004चा GR सुद्धा, कुणबी आणि मराठा एकच आहे हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडे मागण्या दिल्या त्या सगळ्याच आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे. आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणाला बसणार. हे देशात असं उपोषण पुन्हा झालं नसेल, सरकारचं डोकं बंद पाडणार, 100% डोकं बंद पाडणार. यांना चारी ताळात कोणी नाही ठेवणार. सत्ता आली म्हणून काय झालं, पहिले तेच होते, थोडे होते पहिले त्यांचे, म्हणजे काय अधिकार कमी आहेत का? मग सत्तेवर बसलेच ना, अधिकार तेवढेच होते, थोडे असले तरी. आता लय मोठे आले, मग अधिकार लय मोठे दिले काय? सत्ता सत्ताच आहे ना. त्या टायमाला बी आम्ही त्याला पालतं उलतं केलं. जन चळवळ आहे ती जिवंत राहिली पाहिजे, गोरगरीब मराठा संकटात सापडणार पाहिजे, ही भूमिका माझी होती, ती मी पुरेपूर पार पाडलेली. मराठ्यांचा रुबाब हाय तसा ठेवलाय पाठी, हा मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवलेला, उलची बी रुतबा त्यांचा कमी होऊ दिलेला नाही थोडा सुद्धा. खाली मान घालून चालायचं कामात नाही ठेवलं मराठ्यांना. आणि मराठ्यांना सांगतो, कुणी पडू नये ते निवडून येऊ, कचाकच रोडने चालायचं छाताड काढून. आपण मैदानातच नव्हतो, ज्याला कुमकुम आहे दाखवतो मग पुढं आले तर किती उठंबळे, कुणी 5,000 आले, कुणी 15,000 आले, कुणी 20,000 आले. आले तरी काय एक राऊंड आणला असता ना, सगळे उलटे पालटे करून टाकले असते. पण आमचं समीकरण जुळलं नाही, हे कोणीच कामाचं नव्हतं. हे काय आज बोलतो का निवडून आल्यावर, मी आधी सुद्धा बोललो होतो, मला आंदोलन करावंच लागलं असतं, माझ्या समाजाचा संघर्ष करावा लागला असता. आता ते आले, त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या. आणि मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं रस्त्यावर होय, ते पाड्याला समेत निवडून आलेलं असेल, चल आमच्या लेकरा, आता तो लेकरात कल्याण झालं, आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चल. मी तर आहेच खंबीर, आणि कोणी काळजी करायची नाही. महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय, पड्याला त्रास देतोय ना, एक जीवन राहायचं सगळ्यांना मराठी, तो का बाप नाही आपला. अजिबात कोणाच्या दहशती द्यायचं नाही, भ्यायचं भ्यायचं काही कारण नाही. लय शहाणपणा करीत असला ना पुऱ्या राज्यातलेच मराठी तिथं जाऊ, इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही, त्याला त्रास होणार नाही, ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ. मराठ्यांनी दहशत मुक्त राहायचं, कोणाची पण सत्ता येऊ दे.
दादा, 2019च्या तुलनेमध्ये या या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे, यापेक्षा निश्चितच समाजाची वाढलेली आहे. काय अपेक्षा करता त्यांच्याकडून?
नाही, आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती, म्हणजे दोघाकडे बी. आपण मैदानातच नाही येत, आमचा जनचळवळी विश्वास आहे. मी जनचळवळीतून मिळतो. हे बघा दादा, काही दिवसांनी समाजाला कळलं, त्यात तुम्ही बोलायलाच लावलं मला. मी किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळलं. हो, इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली आणि दिली नाही मी त्यांना, हो, की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार. मग तो काय भाजपचा मराठा असू दे, नाही तर काँग्रेसचा असू दे, शिवसेनेचा असू दे, नाही तर राष्ट्रवादीचा असू दे, नाही तर काँग्रेसचा असू दे, नसता तो शेतकरी मराठा असू दे. हो, मी इतकं काय करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी, त्यांना पिढ्यांना पार ती शिदोरी पुरत आणि आणखीन बी करून ठेवणार. त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होत नाही. मी योग्य भूमी, योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण. माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता, त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवलं. जे कोणी एक अर्धीचं फुकणीचं असेल ना, त्याला वाटत असेल, पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना, तर त्यालाही काही दिवसांनी कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं. मराठीची एकजूट सुद्धा करून ठेवली, आरक्षण पण करून ठेवलंय, अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांच्या हिताची मी करून ठेवणार आहे खूप. म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतोय. आणि आत्ताच सांगितलंय मला, काल परवापासून फोन येते सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे सुद्धा, ते म्हणजे झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आपली, आम्ही सज्ज आहेत. म्हणजे याच्यात लक्षात येतं हे सरकारचे पुन्हा जिरू शकते. हे शांत आहे मराठा समाज, शांत आहे, त्याला शांत राहू दिलं पाहिजे. लय डावचा डावची केली ना ते कोणाच्या बापाला भेट नसतं. मग सरकार फारकारण हे असले किती पायाखाली तुडी जाईल मग.
म्हणजे पहिलीच भूमिका जर सरकारची राहिली तर आरक्षणासंदर्भातली.
आधी तो राहू द्या तर, राहिल्यावर कळत राहू द्या तर कळू द्या ना आम्हाला तसं कोण येतोय, काय येतोय, कसला येतोय. एकदा आम्ही सगळे बघितले कोण कसे आहेत काय आहेत, आधीच माहीत झाले. हा थोडी खंदूशी आहे सासू, थोडी तिला पहिल्यापासून फड्या करायची सवय आहे, काड्या टोची की इकडून तिकडं तिला ठेप्याला आणतो आम्ही. हे सगळे मराठी त्याला ठेप्याला आणतात बरोबर.
विचार.
दादा, बीडमध्ये संदीप.
दादा, एक शेवट.